Life is a money, money is a life, no money no love in the world. म्हणजे पैसा आहे तर माणुसकी आहे, माणुसकी आहे तर जीवन आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो पैसे कमायला शिका. तर मित्रांनो आपण तुम्ही थंबनेलवरून आपल्याला तुम्ही जाणून घेतलेला असेल की आपल्याला आता यूट्यूबकडून पैसे पण येणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही माझ्या वाढदिवसाचे जे गिफ्ट दिलं आहे ते निंदकाच्या घरा असा विषय जरा असे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. तर टीका करणारे असलीच पाहिजे आणि टीका केल्याशिवाय आपण माणूस पुढे जात नसतो. मित्रांनो जगाचं काय घेऊन बसले, इथं माझ्या घरातलेच मला नाव ठेवतात व्हिडिओ काढताना, मला बोलतात हा काही व्हिडिओ काढतो काही बनवतो. तर मित्रांनो आता आपल्या तुम्ही थंबनेल बघितले असेल, आपल्याला आता पेमेंट सुरू झालं ते पण त्यांची तोंड पण गप होतील. तर मित्रांनो अशा प्रकारे नावं ठेवणारे असतातच. आज माझ्या घरातलेच मला विरोध करतात, तुम्ही का नाही, तुम्ही आम्ही कोण आहे मित्र, तुम्ही तर आम्हाला नावं ठेवणारच. नमस्कार, मी आपलाच मित्र Macchindra Varpe. तुम्ही काल माझ्या वाढदिवशी सगळ्यांनी आपल्या सोशल मीडियाद्वारे, फेसबुकद्वारे, व्हॉट्सअपद्वारे, यूट्यूबद्वारे अनेक सोशल माध्यमातून समक्ष प्रत्यक्ष फोनवर बोलून सर्वांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार आभार व्यक्त करतो व आपल्या वाढदिवशी सर्वांनी मोलाचं असं आपल्याला जे गिफ्ट दिलं आहे ते म्हणजे आपला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. आपल्याला आता यूट्यूबकडून पण पैसे पण येणार आहेत. तर किती येणार व कसे येणार ते तुम्हाला पुढल्या व्हिडिओ पण सांगतो. तुमचं असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. तो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत जा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओ मित्रांना शेअर पण करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार, तुम्ही जे मला जे प्रेम दिलं तुमच्यामुळेच आपला यूट्यूब चॅनल आजपर्यंत मॉनिटाईज झाला. आज दोन वर्ष झाले आपल्या यूट्यूब चॅनलला. दोन वर्षानंतर आपला यूट्यूब चॅनल तुमच्यामुळे मॉनिटाईज झाला. तुम्ही भरपूर असं आपल्या व्हिडिओना प्रेम दिलं. अनेक लोकांनी नावं ठेवली, काही लोकांनी हसे हसले, काही लोकांनी व्हिडिओला भरपूर असं प्रेम दिलं, लांबून लांबून फोन करून विचारलं. तर आपला चॅनल मित्रांनो मॉनिटाईज झाला आहे, तर आपल्याला आता पैसे पण येणार आहे, आपल्याला आता पेमेंट पण सुरू होणार आहे. यूट्यूबचं पेमेंट डॉलरमध्ये येत असते मित्रांनो, ते अमेरिकेहून आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर होतं. पण त्याला पुढली प्रक्रिया तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगू. मित्रांनो आता रात्रीचे नऊ दहा वाजलेले आहे. तर काही व्हिडिओ बनवताना अनेक लोक म्हणतात त्याला काही काम नाही म्हणून त्यामुळे व्हिडिओ बनवतो. तसं काही नाही मित्रांनो, का आपण काम करून व्हिडिओ बनवत असतो. ज्यांना व्हिडिओ माझ्या व्हिडिओपासून ज्यांना तकलीफ त्यांनी व्हिडिओ पाहू नये, त्यांना माझे व्हिडिओ तर त्यांनी आवश्यक व्हिडिओ बघत जावा. अनेक मित्रांनी प्रेम दिलं आहे. आणि काही काही तर लोक मला म्हणे तू पत्रकार झाला, पत्रकार नाही राजा, आपलं व्लॉग्स आहे, आपण व्हिडिओ बनवत असतो, आपल्या जीवनातील आधारित व्हिडिओ असते. हे व्हिडिओ आपल्या लाईफमध्ये आपण कधी पण पाहू शकतो. आपण या जगात असो नसो किंवा असो, या जगातले व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर कायमचे व कायमचे सेव्ह राहतील. आपलं वरुणी गाव कसं होतं, काय होतं, त्याचा एक व्हिडिओ काढण्याचा आपला प्रयत्न आहे. तर मित्रांनो आपल्या इथून मागे वरुंडीचं नाव गुगल पण गुगलवर पण येत नव्हतं, पण आता वरवंडी या नाव आपल्या गुगलवर टाकून बघा, यूट्यूबवर टाकून बघा, आपल्या वरुंडीची संपूर्ण अशी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर येते. त्यामुळे त्यामुळे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार. व जे नाव उठतात त्याच्यामुळे निंदकाच्या घरा असा विषय जरा असे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. तर टीका करणारे असलीच पाहिजे आणि टीका केल्याशिवाय आपण माणूस पुढे जात नसतो. भरपूर काही लोक टीका करतात, काही लोक भारी फोन करून विचारतात, तुमचा व्हिडिओ आम्ही आवर्जून बघितला. आत्ता मी पाठीमागं जो वडापावचा व्हिडिओ बघितला होता तो आता पंधरा ते सोळा हजार रोज चालू आहे मित्रांनो. हो, आपला कोकरं पालन व्हिडिओ साडेतीन हजारापर्यंत गेलेला आहे. भरपूर सबस्क्रायबर नवीन नवीन लोक आपल्याशी जुडू राहिले. आपल्या कमेंट करून पण तुमचं गाव, नाव, मोबाईल मोबाईल नंबर सर्व विचारतात. पण अनेक आपले जे काही लोक असतात ते म्हणजे त्यांना काही काम नाही म्हणून व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, मला भरपूर असे काम आहे, माझे भरपूर असे व्यवसाय पण आहेत. ते व्यवसाय बघूनच मी माझा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. आज व्हिडिओ काढण्यासाठी वेळ भेटला नाही, त्यामुळे आज रातची व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, कसा वाटला एक कमेंट नक्की करा, व्हिडिओ लाईक नक्की करा. तुम्ही मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या मनापासून आभार. असेच आपल्या Macchindra Varpe Vlogs या यूट्यूब चॅनलवर प्रेम राहू द्या. भेटूया पुन्हा लवकर अशा भांडवल. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.